कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. महाराष्ट्रातील नव्या सरकारमधील जिल्ह्यांच्या पालकमंत्र्यांची यादी अखेर जाहीर. पालकमंत्री पदावरून रायगडमध्ये राजकीय शिमगा, नाराज शिवसैनिकांनी महामार्ग रोखला. सुनील तटकरेंना महाडमध्ये फिरू देणार नाही, गोगावले समर्थकांचा इशारा. कोकणातील सरपंचाची केंद्राकडून दखल, प्रजासत्ताक दिनाच्या सोहळ्यासाठी दिल्लीतून निमंत्रण. आणि सुदर्शन केमिकल इंडस्ट्रीज लिमिटेड कंपनीकडून रोह्यात आरोग्य तपासणी शिबिर संपन्न. पाहुयात सविस्तर वृत्त. महाराष्ट्रातील नव्या सरकारमधील जिल्ह्यांच्या पालकमंत्र्यांची यादी अखेर जाहीर करण्यात आली आहे. यात प्रामुख्याने मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी गडचिरोली जबाबदारी स्वतःकडे ठेवली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे पुण्यासह सध्या चर्चेत असलेल्या बीडच्या पालकमंत्रीपदाची जबाबदारी देण्यात आली आहे. तर eknath shinde यांच्याकडे मुंबई शहरासह ठाण्याच्या पालकमंत्रीपदाची जबाबदारी देण्यात आली आहे. पालकमंत्रीपदावरून महायुतीतल्या तीनही मुख्य पक्षांमध्ये रस्सीखेच सुरू असल्याचं दिसून आलं होतं. आपल्यालाच पालकमंत्रीपद मिळावं म्हणून शर्यत आणि त्यातून मग मतभेद असं नाट्य देखील पाहायला मिळालं. तर मुंबई उपनगरचे पालकमंत्री हे आशिष शेलार असणार आहेत. पालघरचे पालकमंत्रीपद गणेश नाईक यांच्याकडे देण्यात आलं असून रायगडच्या पालकमंत्रीपदावर मंत्री अदिती तटकरे यांची वर्णी लागली आहे. तर मंत्री उदय सामंत हे रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री असणार आहेत आणि नितेश राणेंकडे सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदाची जबाबदारी देण्यात आली आहे. राज्याच्या राजकीय वर्तुळातून मोठी बातमी समोर आली आहे. राज्य सरकारकडून अखेर पालकमंत्र्यांची यादी जाहीर करण्यात आली आहे. सत्ता स्थापनेनंतर गेल्या अनेक दिवसांपासून पालकमंत्रीपदासाठी जोरदार रस्सीखेच पाहायला मिळत होती. मात्र आता अखेर ही यादी जाहीर झाली असून रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदावरून राष्ट्रवादी काँग्रेस विरुद्ध शिवसेना असा थेट सामना होता. भरत गोगावले यांनी अनेकदा पालकमंत्रीपदावर दावा ठोकला होता. मात्र अखेर अदिती तटकरे यांनी बाजी मारली आहे. अदिती तटकरे या रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्री असणार आहेत. यावर मंत्री भरत गोगावले यांनी प्रतिक्रिया दिली आहे. पाहूयात.
वरिष्ठांजवळ अजून <clears throat> तशी काय चर्चा झालेली नाही आहे. फोन केलेला आहे आम्ही, परंतु निकाल आणि धक्कादायक आम्हाला वाटतोय. अपेक्षा नव्हती आम्हाला, कारण जवळजवळ आमचे 6च्या 6 आमदारांनी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना कळवलं, सगळ्यांनी भेटी घेऊन सांगितलं. त्यानंतर जिल्ह्यामध्ये <clears throat> संपूर्ण वातावरण झालेलं होतं की पालकमंत्री भरत शेठ व्हावं म्हणून, आणि आत्ता जो निकाल आला तो अनपेक्षित आहे, तो मनाला पटणारा नाही आहे, परंतु ठीक आहे. <clears throat> आता जे काय आमचे नेते eknath shinde साहेब जो निर्णय घेतील, जो असेल तो आम्हाला मान्य करावा लागेल, कारण ते आमचे नेते आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळेजण काम करतोय. त्यांच्या मनात काय असेल किंवा काय तर ते सांगतील.
पालकमंत्रीपद आपल्यालाच मिळेल या आशेवर असलेल्या आमदार भरत गोगावले यांचा आशाभंग झालाय. आमदार भरत गोगावले यांना पालकमंत्री न केल्यामुळे गोगावले समर्थकांनी मुंबई गोवा महामार्गावर निषेध व्यक्त केला. चौथ्यांदा आमदार झालेल्या भरत गोगावलेंची कॅबिनेट मंत्रिपदी वर्णी लागली असली तरी पालकमंत्रीपदाच्या परीक्षेत मात्र ते नापास झाल्यात. अदिती तटकरे यांची पुन्हा एकदा पालकमंत्रीपदी वर्णी लागली आहे. काल रात्री पालकमंत्रीपदाची यादी जाहीर झाल्यानंतर मंत्री भरत गोगावले यांचा पत्ता कट झाल्याचं दिसून आलं. यानंतर महाड तालुक्यातील कार्यकर्त्यांमध्ये नाराजी पाहायला मिळाली आहे.
आपल्या महायुतीतले एकूण 6 आमदार असून देखील आज एखाद्या दुसऱ्या पक्षाच्या महायुतीमध्ये असू देत तरी पण आपल्या 6 आमदारांपैकी कोणाचा विचार न करता आज इतर ठिकाणी जे पालक मंत्रिपद दिलेलं आहे त्याच्या निषेधार्थ आम्ही खरं तर आज इथे उतरलेलो आहोत. आज आपण पाहतोय जे आमदार साहेब आज दोनदा म्हणजे मागच्या वेळेस पण असं झालं आणि आता पुन्हा दुसऱ्यांदा असं होतंय आणि ज्या पालकमंत्रीपदाची आज खरोखर आज आम्हीच नाही तर सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते आणि सर्व रायगडची जनता वाट पाहत होती, ते आज पालकमंत्रीपद आमदार साहेबांनी न मिळता इतर ठिकाणी जात आहे, त्याचा खरोखर निषेध करण्यासाठी आज आम्ही इथे जमलेलो आहोत. आमच्या आमदार साहेबांना पालकमंत्रीपद मिळावं ही आमची मागणी आहे. ही जर मागणी पूर्ण झाली नाही, ही मागणी पूर्ण होईपर्यंत आमचं हे आंदोलन चालू राहील.
sindhudurg जिल्हा, रत्नागिरी जिल्हा धरलात तर इथे फक्त एकच राष्ट्रवादीची सीट आली असताना जाणून बुजून हा पालकमंत्री आमच्यावर लादलेला आहे, तो आम्ही मान्य करणार नाही. तसेच मागच्या वेळी देखील आम्ही 2.5 वर्षापूर्वी आम्हाला हा पालकमंत्री नको म्हणून तो पालकमंत्री आम्ही घालवलेला होता आणि आता आम्हाला पुन्हा तोच पालकमंत्री जाणून बुजून दिलेला आहे. आम्हाला पालकमंत्री नसून आम्हाला पालकमंत्री भरतशेठ गोगावले साहेब पाहिजेत, म्हणून आम्ही आंदोलन चालू केलेलं आहे.
रायगडच्या रोहा तालुक्यात अदिती तटकरे यांची पालकमंत्रीपदाची घोषणा होताच राष्ट्रवादी कार्यकर्त्यांकडून जल्लोष साजरा करण्यात आला. तसेच फटाके वाजवत पेढे भरवून हा जल्लोष साजरा करण्यात आला. राष्ट्रवादीचे कार्यकर्ते यांच्यामध्ये जल्लोषाचं वातावरण पाहायला मिळालं. रोहा तालुका हे त्यांचा बालेकिल्ला आहे. याच रोह्यात अदितीताई यांची पालकमंत्रीपदाची घोषणा होताच कार्यकर्त्यांनी फटाके फोडून आनंद साजरा केला आहे. रत्नागिरीतील सुप्रसिद्ध शाळेतील एका शिक्षकाने विद्यार्थिनीजवळ गैरवर्तन केल्यानंतर या शिक्षकाच्या विरोधात पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. त्याला अटक करून न्यायालयानं त्याला पोलीस कोठडी सुनावली होती. या प्रकाराला 24 तास होत नाहीत तोच या शाळेतून 3 विद्यार्थिनींनी अश्लील मेसेज प्रकरण समोर आणलं. एका शिक्षकाकडून विद्यार्थिनींना हे मेसेज पाठवण्यात आल्याचं या 3 विद्यार्थिनींनी म्हटलंय.
आणखीन एक लंपट शिक्षकाचे प्रताप त्याच शाळेत उघडकीस आले असल्याची चर्चा आहे. 3 मुली त्या शिक्षकाविरोधात पुढे आल्यात. सलग 2 दिवस घडलेल्या प्रकरणांमुळे रत्नागिरीमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. यानंतर सामाजिक कार्यकर्त्या संध्या कोसुंबकर यांनी या शिक्षकांसह त्यांना पाठीशी घालणाऱ्या संस्थेवर कारवाईची मागणी केली आहे.
शाळा प्रशासन आता का मुलींवर दबाव टाकतंय? अजूनही आज तारीख किती आहे बघा, हा दुसरा गुन्हा दाखल होतोय आणि जर अजूनही विद्यार्थिनींवर दबाव येतोय. आज सकाळी 6-6:30 वाजल्यापासून ह्या दुसऱ्या गुन्ह्यामधल्या विद्यार्थिनीला फोन येत आहेत आणि तू शाळेत ये बाळा, आपण बोलू. पण तुम्ही आत्ता का बोलायला येताय? तुम्हाला तिने जेव्हा मेसेज यायला लागले त्या शिक्षकाचे त्यावेळेला जर सांगितलं होतं तर तुम्ही त्यावेळेला का नाही ॲक्शन घेतलीत? त्याला बोलवून घेऊन त्याच्यावर काही उपाययोजना केली असती तर आज ही वेळ आली नसती. आज ह्या विद्यार्थिनी ज्या आहेत त्या गरीब घरातल्या आहेत, त्यांच्या कुटुंबामध्ये काही ना काही अडचणी आहेत. अशा गरीब कुटुंबातल्या विद्यार्थिनी शोधून काढून त्यांना सावध बनवण्याचा प्रयत्न झाला. एकही विद्यार्थिनी चांगल्या सुजन घरातली नाहीये, म्हणजे त्यांच्या पाठीशी कोणी नाहीये, त्यांच्या घरातलं कोणी येणार नाही. पालकांवर दबाव टाकला की पालक गप्प बसतात. हा जो सगळा घाट संस्थेने घातलेला आहे, म्हणून माझी आता प्रथम मागणी असेल या संस्था चालकांवर गुन्हा दाखल करा आणि संस्था चालकांनी हा विषय असे का दाबले गेले याचाही आता कुठेतरी सोक्षमोक्ष लावला पाहिजे, यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत. त्यांनी विद्यार्थिनींची साथ द्यायची सोडून शिक्षक वर्गांना आणि तिथल्या काही पालक प्रतिनिधींना या विद्यार्थिनींवर कुत्र्यासारखे सोडलेत, कुत्र्यासारखे मागे लागलेत त्या विद्यार्थिनींच्या, त्यांना टॉर्चर करतायत. आम्ही काल SP साहेबांना भेटून या सगळ्या गोष्टीचे पुरावे दिलेत की ह्या विद्यार्थिनींना आता टॉर्चर का केलं जातंय, जर गुन्हे नाही दाखल केले तर हे असेच लिंगपिसाट मोकाट सुटतील आणि विद्यार्थिनींची वाट लावतील. समाजामध्ये हे एक वाईट कृत्य घडताना ते थांबवणं आपलं सगळ्यांचं काम आहे. आणि याच प्रकारे माझी हीच मागणी आहे की आत्ता हा दुसरा शिक्षकावर गुन्हा दाखल झालाय, त्याने खूप घाणेरडं वक्तव्य त्या मुलींशी केलेली आहेत. आज एक विद्यार्थिनी आलेली आहे, अजून बऱ्याच विद्यार्थिनी आहेत ज्यातल्या विद्यार्थिनींना शाळेतल्या त्या ज्या मुख्याध्यापिका आहेत त्यांनी स्पेशली त्यांचं ब्रेन वॉश करून आणि त्यांना समजावून सांगून असं केल्यास आपला हा गुन्हा दाखल झाला तर शाळेची नाचक्की होईल, तुम्ही हे करू नका. अक्षरशः मग त्या विद्यार्थिनींना काय आमिष दिलं असेल माहीत नाही, पण त्या विद्यार्थिनींनी तयार झालेल्या असताना आता केस दाखल करण्यास नकार दिलाय. माझी पोलीस प्रशासनाला ही विनंती आहे की त्याचा फोन आता सगळा चेक करा, त्या फोनमध्ये त्याने कोणाकोणाला त्रास दिलाय तो चेक करा आणि त्याने ज्या मुलींना त्रास दिलाय त्या मुलींकडून गुन्हे दाखल होण्यापेक्षा आता ह्या एका मुलीने जो गुन्हा दाखल केलेला आहे त्याच्यावरून सगळं शोधून काढून त्याच्यावर जेवढे गुन्हे दाखल होतील तेवढे करून त्याला कायमचा जेलमध्ये बंद करा. नाहीतर तो बाहेर आल्यानंतर आम्ही आता लोकशाही पद्धतीने आमचा न्याय आम्ही मिळवणार, त्याला रस्त्यावर दिसेल तिथे झोडणार आणि त्याचे हातपाय मोडून ठेवून त्याला एक उदाहरण म्हणून चार चौकांमध्ये फिरवून त्याची धिंड काढून लोकांना दाखवणार की हा कोणत्या शाळेचा शिक्षक आहे आणि विद्यार्थिनींशी हा कसा वागत होता. शाळा प्रशासन हे गांभीर्याने का घेत नाही याचाच मला कळत नाही.
वर्षभरात शिवसृष्टी सुरू झाली पाहिजे. ही शिवसृष्टी मालवण राजकोट येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यानजीक सुरू होईल अशी माहिती माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांनी दिली आहे. पाहुयात.
वर्ष ते दीड वर्षामध्ये ही शिवसृष्टी उभी राहिली पाहिजे अशी अपेक्षा. ही आरमारी सृष्टी आहे आणि शिवसृष्टी आहे ही मालवणला जिथं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे त्याच्या शेजारी उभं करण्याचा आमचा हेतू आहे. लवकरच आम्ही बजेटमध्ये त्याच्यासाठी प्रोव्हिजन करू.
अभिनेता सैफ अली खानवर झालेल्या हल्ल्यानंतर माजी मंत्री दीपक केसरकर यांनी प्रतिक्रिया दिली आहे. या प्रकरणी मुख्यमंत्र्यांनी लक्ष घातलंय, त्यामुळे पुढील काळात असे हल्ले होणार नाहीत याची काळजी घेतली जाईल अशी माहिती त्यांनी दिली आहे.
खरं तर याबाबत अधिकची काळजी घेण्याची गरज आहे, कारण संपूर्ण भारताचं लक्ष हे आपल्याकडच्या सिनेसृष्टीवर असतं. त्याच्यामुळे सिने कलावंत, सर्वसामान्य मनुष्य तर सिक्युअर्ड राहायलाच पाहिजे, परंतु सिने कलावंतांवर एखादा हल्ला झाला तर त्याचं फार मोठं पब्लिसिटी संपूर्ण भारतामध्ये होते आणि जी नकारात्मक अशी ती जाहिरातबाजी असते आणि आपल्याला अधिकचं लक्ष द्यायला लागेल. माझी खात्री आहे की मुख्यमंत्री साहेबांनी याच्यामध्ये लक्ष घातलेलं आहे, त्याच्यामुळे यापुढे हे प्रकार घडणार नाही याची आपण काळजी घेऊ.
26 जानेवारी रोजी देशाच्या प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी राजधानी दिल्ली येथे राष्ट्रपती पंतप्रधान महोदय यांच्या उपस्थितीत होणाऱ्या परेडला उपस्थित राहण्याचं अनेकांचं स्वप्न असतं. मात्र ते अनेकांना सहज शक्य होतं असं नाही. मात्र या परेडला विशेष अतिथी म्हणून उपस्थित राहण्याचा मोठा बहुमान राज्यातील प्रत्येक जिल्ह्यातील एका सरपंचाला मिळणार आहे. हा मान यंदा कोकणात रत्नागिरी जिल्ह्यातील ग्रामपंचायत पोमेंडी बुद्रुक कारवाचीवाडीच्या महिला सरपंचांना मिळाला आहे. महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातून एका सरपंचाला हा बहुमान केंद्राकडून मिळणार आहे. रत्नागिरी जिल्ह्यामधून रत्नागिरी तालुक्यातील पोमेंडी बुद्रुक कारवाचीवाडी ग्रामपंचायतच्या सरपंच ममता अंकुश जोशी यांची निवड झाली. केंद्र शासनाच्या सूचनेनुसार राज्याच्या पंचायत राज विभागाच्या संचालकांनी ही निवड केली आहे. केंद्र शासनाच्या विविध योजनांचे गाव पातळीवर करण्यात आलेली अंमलबजावणी याचा आढावा घेऊन ही निवड करण्यात आली आहे. राज्यातील 34 जिल्ह्यांमधून 34 सरपंच विशेष अतिथी म्हणून प्रजासत्ताक दिनाच्या परेडला उपस्थित राहण्याचा मान केंद्र शासनानं दिला आहे. रत्नागिरी जिल्ह्यामधून रत्नागिरी नजीकच्या पोमेंडी बुद्रुक ग्रामपंचायतच्या सरपंच ममता अंकुश जोशी यांची निवड झाली असून त्यांच्या निवडीबद्दल त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होतोय. रायगड जिल्ह्यातल्या रोहा तालुक्यात 18 जानेवारी रोजी Sudarshan chemical industries limited Roha आणि Sancheti institute for orthopaedics and rehabilitation Pune यांच्या संयुक्त विद्यमाने रोहा येथे सुदर्शन केमिकल इंडस्ट्रीज लिमिटेडच्या CSR विभाग प्रमुख माधुरी सणस यांच्या विशेष मार्गदर्शनानुसार फिजिओथेरपी, ऑर्थोपेडिक्स आणि न्यूरोलॉजी संदर्भात आरोग्य शिबिर मोठ्या उत्साहात आणि यशस्वीरित्या पार पडले. या शिबिरात अनेक रुग्णांनी लाभ घेतला आणि तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्गदर्शनामुळे आरोग्याबाबत महत्त्वपूर्ण माहिती मिळवली. नियोजित आरोग्य शिबिरामध्ये एकूण 728 लोकांची तपासणी करण्यात आली आणि औषध उपचार करण्यात आले.
मला शक्ती दे की मी कोकणातल्या पेशंटची नाही, अख्ख्या महाराष्ट्रातल्या पेशंटची, रुग्णांची सेवा करू. आणि असे हे शिबिर आज कोकणात आम्ही पहिलं भरवतोय. तर ठीक आहे, आमच्या काही चुका झाल्या असतील तर त्या तुम्ही समजून घ्या. आणि मला खूप खुशी आहे की यांनी आम्हाला त्या चुका आमच्या निदर्शनात आणल्या. औषधाचं बिल करतो, व्यायामाचे डॉक्टर आहेत, पुढचा पेशंट संचेती हॉस्पिटलला फक्त तुम्ही हा कागद घेऊन या, पिवळा कागद सगळ्यांकडे आहे का? कोणाकडे दाखवा मला. व्हेरी गुड, बस हा घेऊन आला की हे राहुल चौबे, राहुल चौबे वर या.
नेहमी म्हणत असतात की रोह्यात मेडिकल केअर आपण कशी बेटर करावी. तर मी पराग संचेती सरांना विचारत होतो, तर पराग संचेती सर म्हणाले की आपण एकदा एक फ्री कॅम्प करू. So I was thrilled, पण I never expected that he will come personally here and spend the whole day with us. जर पुण्यात आणि आता आमचे भाऊ आहेत म्हणून आम्हाला थोडा ॲक्सेस असतं, तर कोणालाही पुण्यात जर अपॉइंटमेंट पाहिजे असेल आज डॉक्टर पराग संचेतींची, जर आपण फोन करून अपॉइंटमेंट घेतलं तर 4 महिन्यानंतर अपॉइंटमेंट मिळते. असा हा बिझी माणूस, डाऊन टू अर्थ, आज आपल्याला लाभला आहे. हे सगळं आपलं रिअली देवाचा आशीर्वाद आहे. हेच नाही पण.
यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.